ठाण्यात ओमकार मित्र मंडळाचा माघी गणेशोत्सव मंडळामध्ये खेळ पैठणीच्या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. ओमकार मित्र मंडळ सार्वजनिक माघी गणेशोत्सव 2025 तर्फे खेळ पैठणीचे या अनोख्या स्पर्धेचं आयोजन बी केबिन, शिवाजीनगर, नौपाडा, ठाणे येथे करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे प्रायोजक सीमा प्रीतम राजपूत आणि प्रीतम प्रेमसिंग राजपूत यांनी केलं होतं. यांच्या वतीने सर्व प्रेक्षक महिला आणि खेळणाऱ्या महिलांना किराणा सामग्रीचे गिफ्ट कूपन म्हणून देण्यात आलं. महिलांनी आणि मुलींनी या खेळाचा आनंद घेतला. तसेच मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची देखील येथे उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाला ओमकार मित्र मंडळाचे अध्यक्ष गणेश परदेशी तसेच नरेश सरैया, मुकुंद कदम, मुन्ना महाडिक, राहुल कदम आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते येथे उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वपक्षीय नेते यांनीही येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाप्पाचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर या परिसरातील गुणवंत मुलांचा सत्कार देखील या ठिकाणी या मंडळाच्या वतीने करण्यात आला. या उपक्रमासाठी सहभागी झालेल्या सर्व महिलांचे, प्रेक्षकांचे आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मनपूर्वक आभार मानले. तसेच उद्या बाप्पाची वाजत गाजत मिरवणूक काढत या उत्सवाची सांगता केली जाणार असल्याचं देखील यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
मुंबईच्या किनारी.
वा, Thank you.
या. या.
या, नेक्स्ट या दोघं.
आमच्या स्वयंसेवकांना माझी विनंती आहे.
शेवटची महिला माझ्याकडे धावत रिंग घेऊन. शेवटची महिला माझ्याकडे रिंग घेऊन.
आणि पिंक वाला.
आणि रेड आणि पिंक या रंगाच्या बाकीच्या टाळ्या वाजवतील.
पिंक आणि
ये बा, ते गेले पुढे. फास्ट. लाल, पिंक, तुम्ही मागे आहात.
काजळ लावणे आले मी आज.
ग्रीन वाले.
दादा, आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे तिला आपण मंडळाचं सन्मान चिन्ह देखील या ठिकाणी देत आहोत आणि पुष्पगुच्छ. प्रीतम दादा.
हे ओमकार मित्र मंडळ आयोजित खेळ पैठणीचा आमच्या या मंडळाला वर्ष 39वं वर्ष या निमित्त या 39वं वर्ष पदार्पण होत आहे. तर यानिमित्त आम्ही हा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. असं तर आमचं ओमकार मित्र मंडळ नेहमी वर्षभर वेगळे वेगळे कार्यक्रम राबवत असतात, जसं की दहीहंडी, होळी, परत अनेक शाळेंना मदत अशा विविध योजनांचा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. यावर्षी आम्ही एक महिलांना एक खेळ पैठणीचा असं बक्षीस समारंभ म्हणून नाही, पण सगळ्या महिला वर्ग जेणेकरून सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपापल्या घरात सगळ्या बिझी असतात, कोणी कामामध्ये, कोणी आपल्या मुलांमध्ये, तर या माध्यमातून आपल्याला सगळ्या महिलांना व लाडक्या बहिणींना सगळ्यांना एकत्र आणायचं आहे. बाकी आपलं याच्यामागचं उद्दिष्ट हेच आहे. बक्षीस समारंभ तर आहेतच, वाटप चालूच आहे. आमचे मंडळाचे अध्यक्ष मुन्ना परदेशी, नरेश सरैया यांचं भरघोस योगदान असतं या कार्यक्रमाला. म्हणजे सातत्याने 7 दिवस हा कार्यक्रम घ्यायचा म्हणजे अहोरात्र जागा राहायला लागतं आणि छोट्या छोट्या गोष्टी, येणारे पाहुणे, सगळ्यांचा व्यवस्थित मान सन्मान झाला पाहिजे.
पंचच औचित्य साधून ओंकार मित्र मंडळाच्या वतीने आपण हा खेळ पैठणीचा सादर करीत आहोत. कारण महिला कशा दैनंदिन कामामध्ये, त्यांच्या संसारामध्ये नेहमीच गुंतलेल्या असतात. त्यांना स्वतःचा वेळ हा काही म्हणजे माहितीच नसतो. तर आम्ही हा विचार केला की आपण खेळ पैठणीचा ठेवला तर त्यांनी तो त्या स्वतः स्वतःसाठी वेळ काढून ह्यामध्ये सहभागी होतील आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघतोय तो बघून आपल्याला सुद्धा खूप आनंद होतोय आणि जे बघणारे प्रेक्षक आहेत त्यांच्यावर चेहऱ्यावरती आनंद आहे. आणि असे क्षण खूप कमी मिळतात, बघायला मिळतात आपल्या ह्याच्यामध्ये, की असं सगळ्यांना आनंद देऊन जाणारा हा क्षण. त्यामुळे म्हणजे खूप बरं वाटतंय. आणि आपले ओंकार मित्र मंडळ हे जसे गणपती बाप्पा विराजमान होतात तेव्हापासून वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करत असतात. प्रत्येक कार्यक्रमात म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे सहभागी होऊ शकतात असे विविध कार्यक्रम ते आयोजित करतात. काल पण मी आले होते तर त्यांनी पाककला स्पर्धा महिलांसाठी आयोजित केली, त्यांनी उत्तमरित्या त्यांनी त्याचं व्यवस्थित हे पार पाडलं होतं. तर खूप छान वाटतं हे बघून. आणि असंच प्रत्येक वर्षी सगळे व्यवस्थित वेगवेगळे कार्यक्रम होतील.
नमस्कार, मी विक्रांत महाडिक, ओमकार मित्र मंडळाचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. खरं म्हणजे मी आज या ठिकाणी तुमच्यासमोर बोलायला एवढ्याचसाठी उभा आहे की ओमकार मित्र मंडळ गेली हे अंदाजे 39वं वर्ष आहे हा उत्सव साजरा करत आहे. या उत्सवामध्ये आमचे प्रीतमदादा असतील किंवा आमचे सगळे कार्यकर्ते असतील, एकदम एकजुटीने हा उत्सव साजरा करतात. परंतु आज एक विशेष नाव घ्यावंसं वाटतं यासाठी प्रीतमदादा आणि आमच्या ताईंचं, की हे फक्त या आनंद उत्सवामध्ये आमच्याबरोबर सहभागी नाही आहेत. कारण प्रीतमदादाची मी एक आठवण फक्त या माध्यमातून सांगू इच्छितो की फक्त लोकांना असं वाटतं की आनंदामध्येच प्रीतमदादा आमच्याबरोबर असतो का काय, तर तसं नाही आहे. कोविड काळामध्ये ज्यावेळी या विभागामध्ये उपासमार सुरू होती, लोकांच्या कंपन्या बंद होत्या, पगार मिळत नव्हता, घरामध्ये रेशनची म्हणजे उणीव भासत होती, त्यावेळी देखील हे दाम्पत्य आमच्या सगळ्या या ओंकार मंडळाच्या कुटुंबियांच्या पाठीमागे ठामपणे उभं होतं. जसं त्यावेळी दुःखात होते तसंच आज वेळी आमच्याबरोबर हे दादा वहिनी आमच्या आनंदातही आहेत. त्याबद्दल मी ओंकार मित्र मंडळाच्या वतीने या दोघांचंही, आमच्या दादा वहिनींचं आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला आपण सगळेजणच एन्जॉय करतोय, धमाल करतोय, पण या दोघांचं विशेष कौतुक मला या ठिकाणी आज करावं असं वाटतं. धन्यवाद.